आणि मला असं वाटतं, एक शिवभक्त म्हणून मी खरोखर भाग्यवान आहे. मी भाग्यवान आहे की मला अशा उमेदवारासाठी खरं तर आज बोलण्याची संधी मिळते, कारण जे प्रत्येक शिवभक्ताची जी भावना आहे, या प्रत्येक शिवभक्ताची भावना की छत्रपती केवळ व्यक्ती नाही, छत्रपती केवळ गादी नाही, छत्रपती केवळ घराणं नाही, तर छत्रपती हा विचार आहे, छत्रपती हा महाराष्ट्राचा श्वास आहे. आणि हा तोच विचार आहे जो शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हे सांगतो. हा तोच विचार आहे जो परस्त्रीला माते समान मानत असताना बदअमल करणाऱ्या रांझाच्या पाटलाचा चौरंगा करतो. हा तोच विचार आहे जो राज्य निर्माण केल्यानंतर स्वतःच्या नावाचं, स्वतःच्या घराण्याच्या नावाचं नाही तर रयतेचं राज्य निर्माण करतो. आणि या छत्रपती विचाराचा पाईक असणारं हे kolhapur, समतेच्या विचाराचा उद्गाता असणारं kolhapur, पुरोगामी विचारांची खाण असणारं kolhapur. आणि कोल्हापुरात येऊन ज्या छत्रपती शाहूराजांनी हा छत्रपती विचार अंगीकारून तो जपला, जोपासला, जगला, अशा उमेदवारासाठी बोलण्याची संधी मिळणं हे मी माझं भाग्य
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.